मराठा समाजाकरता अतिशय चांगला निर्णय, त्याचा जीआर तयार झाला, त्याच्यात काही बदल होते ते बदल आपण केले आणि तो जीआर देखील इश्यू झालेला आहे. आणि त्यासोबत इतरही काही अनुषंगिक मागण्या होत्या, त्या सगळ्या मागण्या मंत्रिमंडळ उपसमितीने त्या ठिकाणी मान्य केल्या.
जय शिवराय मित्रांनो, अखेरकार मनोज जरांगे पाटील व मराठा समाजाचा आत्तापर्यंत इतिहासातील सर्वात मोठा विजय झालेला आहे. अखेरकार मराठा समाजातील व्यक्तींना आता सरसगट कुणबीमध्ये आरक्षण देण्यात येणार आहे आणि या संदर्भातील महाराष्ट्र शासनाचे एक महत्त्वपूर्ण जीआर थोड्या वेळापूर्वी जाहीर करण्यात आलं आहे. तर या जीआरमध्ये नेमकं काय म्हटलंय संपूर्ण काय माहिती पाहत, त्याचबरोबर या जीआरची लिंक किंवा PDF तुम्हाला कशा पद्धतीने मिळवता येणार आहे ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही संपूर्ण काय जीआर पाहू शकता. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने हा महत्त्वपूर्ण जीआर निर्मित केला आहे. जीआरचा विषय हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विविध करण्याबाबत, म्हणजेच आता मराठा समाजातील व्यक्तींना आता सरसगट कुणबीमध्ये समावेश करण्यात येणार आहे आणि महत्त्वपूर्ण जीआर निर्मित करण्यात आला आहे. मित्रांनो, हा संपूर्ण जीआर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन हा जीआर तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा याची डायरेक्ट लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण का जीआर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय मित्रांनो.